Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Ramakrishna Hari. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. धन्यवाद. एकदा जोरात टाळ्या वाजवूया आदरणीय साहेबांचा.
रामकृष्ण हरे. वाजवा तुतारी काय. आज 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 वेळ नाही आपल्याकडे, वेळ नाही. आज सुप्रियाताईंची 4 तारखेची विजयाची सभा कशी असेल त्याचं ट्रेलर आज इथं या ठिकाणी आपण सर्वांनी दाखवून दिला. या सांगता सभेसाठी आवर्जून इथं उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके प्रेमाचे एक असे व्यक्तिमत्व, फार मोदी साहेबांपासून शहा साहेबांपर्यंत, फार खालच्या भाजपच्या कार्यकर्त्यापासून पण वरपर्यंत हे सर्व लोक फक्त महाराष्ट्रात नाही तर देशातले हे सर्व लोक ज्या व्यक्तीला घाबरतात असे आपले स्वाभिमानी मराठी माणूस मध्ये आदरणीय पवार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. इथे उपस्थित असणारे सर्वच साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका. तुम्ही आमचा जीव आहात, तुम्ही आमची आत्मा आहात. जे जे लोक तुम्हाला त्रास देतात, जे जे मोठे नेते कितीही असले तरी तुमच्याबद्दल काही ते बोलले तरी ही सामान्य जनता आणि आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते आणि पवार अख्खं कुटुंब तुमच्या बरोबर आहे. स्वार्थासाठी नाही साहेब आम्ही लढत. कदाचित मला सुद्धा मंत्रिपदाची संधी मिळू शकली असती. माझ्या आजोबाली, माझ्या वडिलांनी जी कंपनी मोठी केली कष्टातून, कुठलीही चूक नसताना सुद्धा त्या कंपनीवर कारवाई केली गेली. आणि मला माहीत होतं मी जर सत्तेत गेलो असतो तर कारवाई झाली नसती. देशमुख साहेब इथं आहेत, अनेक असे नेते ज्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. साहेब, आम्ही सत्तेसाठी तुमच्या बरोबर नाही साहेब, आम्ही सर्वजण विचारासाठी तुमच्या बरोबर आहोत.
आणि तुम्ही केलेले 60 वर्षातले कष्ट हे आम्ही कधी विसरणार नाही. कुणी आम्हाला काही दिलं तरी स्वार्थ आम्ही मध्ये न आणता तुम्ही फक्त लढ म्हणा, आम्ही सर्वजण आणि इथं असणारे प्रत्येक व्यक्ती आणि महाराष्ट्राचा स्वाभिमानी सर्व नागरिक तुमच्या शब्दावर लढायला तयार आहे. म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपल्या विचाराचं सरकार येणारच आहे. पण 2024 ला या महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं वडाचं झाड म्हणजे आदरणीय पवार साहेब आहेत. जाता जाता मी फक्त आपल्या सर्वांना एवढं तुमच्याशी हे तुम्हाला तिकडे सांगतो आणि येणारे प्रत्येक इलेक्शन ज्याच्यामध्ये तुम्हा सर्वांना संधी देण्याची तिथं आम्हाला संधी मिळेल, त्या प्रत्येक इलेक्शनमध्ये ते जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, बँक असो, नाही तर कारखाना असो, तुमच्या पाठीमागे पवार साहेब, ताई आणि आम्ही सर्वजण असो असा शब्द या ठिकाणी देतो.